श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तेरा जून. प्रपंच हे परमार्थ प्राप्तीचे साधन. फार दिवस नोकरी केली की माणसाच्या मनामध्ये मनाला गुलामगिरीची सवय लागते, हे चांगले नाही. काही दिवस तरी माणसाने मालकी हक्काने राहायला शिकले पाहिजे. नोकरी करीत असतानाच अनुसंधानाचा अभ्यास करावा, म्हणजे पुढे नोकरी सुटल्यावर जितका वेळ मिळेल तितका तो अनुसंधानामध्ये जाईल. प्रत्येक मनुष्य जन्माला आल्यापासून परमार्थाचा अभ्यास करतो आहे. प्रत्येक मनुष्याला आनंद आणि समाधान हवे आहे आणि त्यासाठीच त्याची कटपट चालू असते. खरोखरच परमार्थाला दुसऱ्याची गरजच नाही. मग दुसरा कोणी आपला परमार्थ बिघडविलच कसा? जगात जे आहे ते सर्व चांगले आहे, आपणच तेवढे बरे नाही. दरवाजे खिडक्या हे जसे घराचे साधन आहे किंवा आपल्या गावी जाण्यासाठी आगगाडी हे जसे साधन आहे, त्याचप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी किंवा परमात्म्याच्या प्राप्तीसाठी प्रपंच हे सुद्धा साधन आहे. नाहीतर नुसत्या प्रपंचामध्ये सुख नाही. प्रपंच हा इथून तिथपर्यंत सगळा सारखाच, गरिबाचा असो का अडाण्याचा असो, अधिकाऱ्याचा असो का कारकुन्याचा असो, या देशातला असो की त्या देशातला असो, प्रपंचाचा धर्म जो उणेपणा, अपुरेपणा किंवा तात्पुरतेपणा तो कधीच कुठे बदलत नाही. म्हणूनच जे आपल्यापाशी नाही ते ज्याच्यापाशी आहे त्याच्या प्रपंचामध्ये पाहून आपण भुलून जाऊ नये. आहे त्यात समाधान ठेवावे. परमार्थात अधिकार कुणी कुणाला देऊ देऊन येत नसतो. आपला अधिकार आपल्या कृतीवर अवलंबून असतो. परमार्थाची जाणीव जेवढी दुःखामध्ये होते तेवढी सुखात असताना होत नाही आणि ते सुख शेवटी दुःखातच लोटते. ज्या जाणीवेने आपण सर्व ज्ञान मिळवितो ती काय आहे हे जाणण्याचा कुणीच प्रयत्न करत नाही. वैश्विक बुद्धी विकारांना सामील झाली म्हणजे ते प्रबळ होऊन घातक ठरतात. अशा वेळी मनात येईल तसे वागण्याचे टाळणे तर विकार दुबळे होतात. मी विकारवश होत असेल तर अखंड प्रेमयुक्त नामस्मरण करणे जरूर आहे. विकारांचा वश न होता प्रारब्धाने आलेले विषय भोगावे म्हणजे त्यांचे काहीच चालणार नाही. थर्मामीटर ताप दाखवितो, घालवीत नाही. तद्वत शास्त्रे आपले चुकते कुठे ते दाखवितात, काय करावे ते दाखवितात, पण करणे जे आहे ते आपल्याकडेच आहे. समर्थांना राम दिसला, आम्हाला का दिसू नये? तर आम्ही समर्थांप्रमाणे श्रद्धा ठेवून उपासना सतत आणि आदराने करीत नाही म्हणूनच. कसेही करा, पण मी रामाचा आहे ही भावना जागृत ठेवा. नाम जाणून अजाणून, श्रद्धेने अश्रद्धेने कसेही घ्या, राम तुम्हाला अन्नवस्त्राला कमी करणार नाही हे खास.
नाम श्रद्धेने घेतले तर विशेष फळ. म्हणूनच अखंड नामामध्ये रंगून आनंदामध्ये राहूया. आजचे बोधवचन, सुखाने प्रपंच करा पण त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवा, हेच माझे तुम्हाला सांगणे आहे. जय जय रघुवीर समर्थ.